मोजे पिंपळगाव इथे भव्य शिवपुराण कथा 108 कुंडी विश्वशांती दत्तायक महायज्ञ व नाम संकीर्तन सोहळा दिनांक 6/3/2025 ते 13/3/2025 पर्यंत होणार आहे. तरी आपण सर्व भाविक भक्तांनी या सोहळ्याचा आनंद घ्यावा, कारण इथं एवढा मोठा महाप्रलय येणार आहे. एवढी मोठे महायज्ञ करण्यासाठी मोठमोठे महापुरुष येणार आहेत. प्रत्येकानं आपली जबाबदारी पार पाडायची आहे. कुणा पार्किंगची जबाबदारी, असे सगळे महाराजांनी जे सांगतील त्या जबाबदारी आपण सर्वांनी पार पाडायच्या आहेत. कारण हा सोहळा हा कितीतरी वर्षानंतर इथं होणार आहे आणि याचे साक्षीदार आपल्याला सगळ्यांना व्हायचं आहे. इथं माझ्या मते योगी आदित्यनाथ उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आणि महाराष्ट्र राज्याचे माजी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री या सर्वांचं इथं आगमन होणार आहे. तरी आपण सर्वांनी या महापुराण कथेसाठी, या शिवपुराण कथेसाठी यावं आणि याचे आपण साक्षीदार व्हावे ही विनंती करतो आणि आपण येशाल एवढं मी गवाही देतो आणि थांबतो.